राज्यातील अनेक वरिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापकांची पदे रिक्त आहेत. त्याचप्रमाणे अनेक गुणवंत विद्यार्थी सेट-नेट परीक्षा उत्तीर्ण होऊन नोकरीच्या शोधात आहेत. मात्र भरती प्रक्रिया प्रभावीपणे राबवली जात नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांची भरती प्रक्रिया प्राधान्याने राबवावी, अशी मागणी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याकडे केली. यावेळी युवा नेते सिद्धांत दराडे उपस्थित होते. नाशिक येथे जिल्ह्यातील मंत्री व आमदारांशी श्री राधाकृष्णन यांनी संवाद साधला. त्यावेळी आमदार दराडे यांनी भेट घेऊन त्यांच्याकडे ही मागणी केली. नाशिक येथे आदिवासी पीठ स्थापनेची घोषणा यावेळी राधाकृष्णन यांनी केली. त्याच पार्श्वभूमीवर दराडे यांनी प्राध्यापकांच्या भरतीकडे लक्ष वेधत सेट-नेट धारकांना न्याय द्यावा, तसेच प्राध्यापकांच्या रिक्त पदे असल्यावर विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळावे, असे राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिले.